नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात पूरपरिस्थितीची पाहणी करणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे देखील आज मराठवाडा दौऱ्यावर असून ते धाराशिव जिल्ह्यात परंडा तालुक्यात अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी करतील. दरम्यान पवार यांनी आज सकाळी सोलापूर जिल्ह्यात वीट या गावात पूरपरिस्थितीची पाहणी केली. शेतकरी बांधवांनी खचून जाऊ नये, शक्य ती सर्व मदत सरकार करेल असं आश्वासन त्यांनी दिलं. प्रशासनाला तातडीनं मदतकार्य राबवण्याचे आणि नुकसान भरपाईसाठी त्वरित कार्यवाही करण्याचे निर्देशही पवार यांनी दिले. जालना जिल्ह्यात परतूर तालुक्यातल्या गोळेगाव इथं पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी नुकसानीची पाहणी केली. गोळेगावात मुसळधार पावसामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. यामुळे गावातल्या नागरिकांना लोणी या गावात स्थलांतरित करण्यात आलं. दरम्यान मराठवाड्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक भागात पूरपरिस्थिती कायम असून प्रशासनाकडून बचाव कार्य राबवण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आलेल्या महापुरामध्ये कन्नड तालुक्यात एक शेतकरी काल वाहून गेला, तर वैजापूर तालुक्यात ढेकू नदीच्या पुरामध्ये अडकलेल्या विद्यार्थ्याला गावातल्या तरुणाच्या सतर्कतेनं वाचवण्यात यश आलं. विभागातले जवळपास सर्वच जलप्रकल्प पूर्ण भरले असून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू आहे. नांदेडमध्ये विष्णुपुरी प्रकल्पाचे 16 दरवाजे उघडण्यात आले असून सुमारे 2.5 लाख घनफूट प्रतिसेकंद वेगानं विसर्ग केला जात आहे. परिणामी नांदेड शहरातल्या अनेक सखल भागात पाणी शिरलं आहे. गोदावरी काठच्या 100हून अधिक कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. नांदेडमध्ये महापालिकेनं आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत स्थलांतरणाची संपूर्ण तयारी ठेवली असल्याची माहिती आयुक्त डॉ. महेशकुमार डोईफोडे यांनी दिली. जिल्ह्यात ग्रामीण भागातही गोदावरी काठच्या अनेक गावातली पिकं पाण्याखाली गेली आहेत. माजलगाव धरणातून 21,704, सीना कोळेगाव प्रकल्पातून 64,700, तेरणा मध्यम प्रकल्पातून 22,621 तर येलदरी धरणातून 27,990 दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पैठणच्या जायकवाडी धरणाचा पाणीसाठा 98.90% इतका झाला आहे. धरणात सध्या 66,769 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याची आवक सुरू असून विसर्ग कमी करण्यात आला आहे. सध्या धरणातून 18,864 दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाणी गोदावरी नदीपात्रात सोडण्यात येत आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे राज्यभरात सुमारे 143 लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर सरकारनं शेतकऱ्यांना हेक्टरी सरसकट 50,000 रुपये तातडीनं द्यावेत अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली. राज्य सरकार पोकळ आश्वासनं देत असल्याची टीकाही त्यांनी केली.
विस्तारित महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेअंतर्गत रुग्णांच्या दाव्यापोटी मिळणाऱ्या रकमेचा विनियोग राज्य आरोग्य हमी सोसायटीच्या राखीव निधीसाठी केला जाणार आहे. गरजू रुग्णांसाठी 5 लाखांपेक्षा जास्त खर्च असणाऱ्या 9 प्रकारच्या दुर्मिळ आजारांवरील खर्च या राखीव निधीतून करण्याच्या प्रस्तावाला काल राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या नाशिक रोड शाखेला कार्यालयासाठी सवलतीच्या दरात भूखंड देणं, सोलापुरात कुंभारी इथं बांधण्यात आलेल्या विडी कामगारांच्या घरांच्या जागेवरील नोंदणी शुल्क आणि गृहनिर्माण संस्थेतील घरांवरील मुद्रांक शुल्कात सवलत देणं यासह अन्य काही प्रस्तावांना मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या वाशिम इथल्या करंजा लाड आणि बुलढाणा जिल्ह्यातल्या मेहकर इंटरचेंज इथले सौरऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झाले आहेत. राज्यभरात द्रुतगती मार्गाच्या निर्मितीबरोबरच आता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास प्राधिकरण सौरऊर्जा निर्मितीसाठी देखील ओळखलं जाणार आहे. सौरऊर्जा निर्मितीमुळे समृद्धी महामार्ग हा देशातला पहिलाच पथदर्शी प्रकल्प ठरला आहे. सौरऊर्जा निर्मितीच्या माध्यमातून कार्बन क्रेडिट हे देखील महामंडळाच्या खात्यात जमा होणार असून हा लाभ पायाभूत प्रकल्पासाठी कर्ज घेण्यासाठी होईल, असं महामंडळाचे सहव्यवस्थापकीय संचालक मनुज जिंदल यांनी सांगितलं. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा उपयोग करून सिंधुदुर्ग जिल्ह्यानं तयार केलेलं एआय सिंधुदुर्ग मॉडेल आता राष्ट्रीय पातळीवर स्वीकारलं जाणार आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात नीती आयोगाचे सदस्य जिल्ह्याला भेट देऊन इथं विकसित करण्यात आलेल्या कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित प्रारूपाचा प्रत्यक्ष अभ्यास करणार आहेत. नांदेड शहरात मगनपुरा भागात दोघा जणांकडून 500 रुपयांच्या 267 बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तिघांना अटक केली असून त्यांच्याकडून 1,73,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र दुपारी 1 वाजता.